अमरावती महानगरपालिकेमध्ये भाजप शिवसेना गट आणि युवा स्वाभिमान पक्षाची युती असणार आमदार रवी राणा यांचा दावा अमरावती महानगरपालिकेत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत आमची युती नसणार आमदार रवी राणा कुठेच अजितदादाच्या राष्ट्रवादीला भाजपसोबत घेत नाही भाजप व आमची सुद्धा इच्छा नाही अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत युती करायची अमरावती महानगरपालिकेमध्ये भाजपचा महापौर आम्हाला करायचा आहे भाजप एकनाथ शिंदेची सेना आणि युवा स्वाभिमान एकत्र म्हणून लढले पाहिजे असं काल पालकमंत्र्यांच्या कोर कमिटी बैठकीमध्ये ठरलं तसंच मुख्यमंत्र्यांनी देखील असं सांगितलं आहे उद्या भाजप शिवसेना शिंदे सेना आणि युवा स्वाभिमान आम्ही तिघे एकत्र बसू प्रत्येक जागेवर चर्चा करू आणि जो विनिंग कॅन्डिडेट तो राहील त्याला जागा सुटेल बिलकुल कारण की आमचं गेल्या सहा महिन्यापासून या ठिकाणी सगळे कार्यकर्ते युद्धपातळीवर कामाला लागले आहे युवासेन पार्टीचे जवळपास साडेचारशे पाचशेच्या वर उमेदवारी अर्ज आमच्याकडे आलेले आहे अनेक पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांचासुद्धा प्रवेश झालेला आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात युवासेन पक्षाचं जे पडबळ आहे त्याचा निश्चितच भाजप आणि एकनाथ शिंदेंची सेना या सगळे एकत्र मिळून लढलं पाहिजे असं पालकमंत्र्यांची काल कोर कमिटीची बैठक झाली त्यामध्ये नवनीत राणा होत्या संजय कोठेजी होते आणि स्वतः पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबसुद्धा होते तर त्याच्यामध्ये आम्ही तिघी पक्ष एकत्र बसलो पाहिजे चर्चा केली पाहिजे आणि युवती करून एकत्र लढलो पाहिजे अशा प्रकारचे मुख्यमंत्र्यांची सुद्धा पुण्यामध्ये त्यांची पण घोषणा आहे की तिथे भाजप वेगळी लढेल राष्ट्रवादीला सोबत घेणार नाही इथेसुद्धा आणि मुंबईमध्ये सुद्धा कुठेच मला वाटते राष्ट्रवादीला भाजपसोबत घेत नाही आहे आणि एकनाथ शिंदेंची सेना आणि युवासन पार्टी आम्ही एकत्र या ठिकाणी लढण्यासाठी आमच्या युवासन पार्टीची कोर कमिटीची बैठक काल झाली त्यामध्ये सुद्धा एकमत्र निर्णय झाला की भाजपचा महापौर आपल्याला म्हणवायचा आहे भाजपसोबत ताकदीनं एक लहान भाऊ म्हणून काम करायचं आहे आणि या ठिकाणी महायुतीमध्ये भाजप सेना आणि भाज युवासन पार्टी एकत्र लढून या ठिकाणी एक हाती सत्ता आम्ही आणू अमरावतीमध्ये अजित पवार सोबत नसतात तुमच्या नाही त्याच्याबद्दल वर भाजपची सुद्धा इच्छा नाही आहे आमचीसुद्धा इच्छा नाही आहे आणि मला असं जास्त पक्ष जर सोबत राहिले तर त्या ठिकाणी कुठेतरी उमेदवार अन्याय होते जे लोक अनेक वर्षांवर काम करतात त्या उमेदवाराला उमेदवारी मिळत नाही तर आपल्याला उमेदवाराचं आणि कार्यकर्त्याचं सुद्धा त्यांच्या मेहनतीकडे लक्ष द्यावं लागेल त्यासाठी मला वाटते एकनाथ शिंदेची सेना आणि भाजप आणि स्वाभिमान एकत्र आहे काही प्रभागामध्ये युवा पक्षाचे उमेदवार आणि भाजपचे उमेदवार नाही उद्या आम्ही काही भाजपचे मंडळी युवा पार्टीची मंडळी एकत्र बसणार आहे प्रत्येक सीटावर आम्ही चर्चा करू कशा प्रकारे चर्चेतून प्रत्येक सीटेवर सीटे चर्चा करून आपला विनिंग कॅन्डिडेट जो राहील त्यासाठी आम्हाला एकत्र येऊन काम करा मुंबईमध्ये जर आपण पाहतो ठाकरे एकत्र येण्याची शक्यता आहे